मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा दिल्लीत. फडणवीसांना गडकरी, राजनाथ सिंह आणि रात्री उशिरा अमित शहांनी शहांची भेट घेतली. शिंदे मात्र मुंबईतच. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीत वेगवेगळा सूर. ठाकरेंची शिवसेना आग्रही, तर मुख्यमंत्र्यांनी पद देऊ केल्यास निर्णय घेऊ, काँग्रेसची भूमिका. सोनं दोन हजार रुपयांनी महागलं. चीनमधल्या गुंतवणूकदारांचा सोन्याकडे ओढा वाढल्यानं परिणाम. सोन्याला आणखी झळाळी मिळण्याची शक्यता. काल रात्री उशिरा जगभरात व्हॉट्सअॅप, फेसबुक आणि इन्स्टाग्रामचं सर्व्हर डाऊन, कारण अस्पष्ट. पहाटे मेटाची सर्व सेवा पूर्ववत. जम्मू काश्मीरमध्ये हाडं गोठवणारी थंडी. जोजिलात पारा उणे बावीस वर, तर लेहमध्ये उणे दहा तापमान, तर श्रीनगर उणे तीन अंशांवर.